संसदेच्या पावसाळी अधिवेशनात संसदेच्या दोन्ही सभागृहात आज विविध मुद्द्यांवरून गदारोळ झाला त्यामुळे कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं आहे लोकसभेत आज प्रश्नोत्तराचा तास सुरू होताच विरोधकांनी बिहारमधल्या मतदार याद्यांच्या विशेष सखोल फेरतपासणीच्या मुद्द्यासह अन्य मुद्द्यांवरून गोंधळ घालायला सुरुवात केली यातच अध्यक्षांनी प्रश्नोत्तराचा तास घेण्याचा प्रयत्न केला मात्र विरोधक हातात फलक घेऊन हौद्यात उतरले सभागृहात चर्चा होऊ न देता विरोधक संसदेच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचवत आहेत असं अध्यक्ष ओम बिर्ला यांनी सांगितलं तरीही गदारोळ थांबला नाही त्यामुळे कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब करावं लागलं आप सदन न चला सदन बाधित सदस्यों का समय होता है लेकिन आप वो तो कई बार आग्रह करने के बाद भी आप संसद की गरिमा और मर्यादा को गिरा रहे हैं आप दुनिया के सबसे बड़े लोकतंत्र होने के बाद आपका व्यवहार और आपका आचरण संसदीय मर्यादाओं के अनुरूप नहीं है मैं पुनः आग्रह करना चाहता हूं सदन अपनी अपनी सीट पर बैठे तो सदन चलेगा नियोजित तरीके से योजना तरीके से सदन स्थगित कराना लोकतंत्र के लिए उचित नहीं है आप देश की जनता की भावनाओं के अनुरूप कार्य नहीं कर रहे हैं आप सदन चलाना चाहते हैं सदन की कार्रवाई आज दो बजे तक के लिए स्थगित की जाती है त्यापूर्वी लोकसभेत झारखंडचे माजी मुख्यमंत्री आणि माजी लोकसभा सदस्य शिबू सोरेन तिलकधारी प्रसाद सिंग आणि राम रती बिंद यांच्या निधनाबद्दल श्रद्धांजली वाहण्यात आली लोकसभेत आज चार विधेयकं चर्चेसाठी प्रस्तावित आहेत गोवा विधानसभा क्षेत्रात अनुसूचित जाती जमाती प्रतिनिधित्व विधेयक दोन हजार चोवीस व्यावसायिक सागरी मालवाहतूक दोन हजार चोवीस राष्ट्रीय क्रीडा शासन विधेयक दोन हजार पंचवीस आणि राष्ट्रीय डोपिंग विरोधी सुधारणा विधेयक हीच विधेयकं चर्चेसाठी मांडली जाणार आहेत राज्यसभेच्या सभागृहा